बघा, आपण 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 चांगलं चिंतूया.
गळती योजना म्हणून झाले, आता पुनरुज्जीवन कसं करता येईल, पर्याय काय?
कोल्हापुरामध्ये ही योजना अशीच गळती राहू नये याच्याबद्दल आपण महालक्ष्मीला साकड घालूया. त्यामुळं कुणाचं वाईट चिंतायला नको. आपण ही योजना चांगली कशी राहील आणि कोल्हापूरला पाणी कसं मिळेल हे आपण बघायला पाहिजे.
आणि या योजनेसाठी जो
पर्याय काय? शिंगणापूर
नाही, शिंगणापूर
खर्च करायचा
योजनेवर पर्याय काय?
बघा, आमचं आता म्हणणं आहे की
पर्याय
यापुढे यापुढे जो या योजनेसाठी खर्च लागेल तो शासनाकडे द्यायला तुमचा विरोध आहे.
नाही नाही योजनेला नव्हे, ते अंडरग्राऊंड करायला आणि त्या मोटारी बदलायला, मोटारी बदलण्याला तर आमचा विरोधच आहे.
दुरुस्ती असेल काय
मोटारी या त्यानंच चांगल्या करून द्यायच्या आहे, त्यानं नवीनच द्यायचे आहे. तुला सात वर्षापूर्वीच्या आम्हाला मोटारी का दिला असतो, ते द्यायचाच नाही आहे त्यांना, आम्हाला ते द्यायचं आहे त्यांना.
शिंगणापूर पाणी योजनेचं पुनरुज्जीवन करावं तरी
पुनर्जीवन करा असं आमचं मत आहे की तात्पुरतं ज्या ज्या वेळेला ही वर्ष दोन वर्ष विना सायास चाललेली योजना त्यावेळेला ती बंद करा, आमचं काही म्हणणं नाही. पण जर ते शिंगणापूर योजनेवर एक चाळीस टक्के भाग भिजत असेल, कळंब्यावर एक तीस टक्के भाग भिजत भिजत असेल तर आपण या योजना चालू ठेवूया. नाहीतरी कोल्हापुरासारख्या शहरामध्ये आता कोल्हापूर वाढ व्हायला लागलं, आता हायकोर्ट आलं, आता हायकोर्टामुळं दीड दोन हजार माणसं रोज कोल्हापुरात नव्याने यायला लागली, कोल्हापूरच्या उत्पन्नामध्ये भर पडायला लागली. आणि अशा परिस्थितीमध्ये हे कोल्हापुरामध्ये वातावरण, सोलापूरचा माणूस आल्यानंतर काय म्हणेल, दुष्काळी भागात पाणी आणि इथं पाणी कोट्यावधी लिटर वाहून निघालंय, तिथं पाणी नाही. म्हणजे हा राज्यकर्त्यांचा कमीपणाच आहे ना त्यांना, आणि त्याच्यामुळे पुढे कोण येणार नाही हे असलं भानगडीच आहे म्हटल्यावर.
एस I T
आणि मग योजना चांगली आहे तर ती बंद का पडायला लागल्या? योजना चांगली आहे की नाही, चांगलं झालंय की नाही, मग ती बंद का पडतंय? का तर आम्ही जाऊन काय तिथं ते तो एक कसला काय काय हा V F D drive तो मोटरीच्या आत असतोय, तो काढायला अजून हात निघणार त्या तंत्रज्ञानास नाही, तर आम्ही काय जाऊन तो खराब केला काय?
V F D drive, V F D drive.
आता एस I T चौकशीची मागणी करणार आहे, काय नक्की कारण आहे?
नाही. आता बघा, जर तुम्ही विनाकारण आमचं काही संबंध नसताना आम्ही त्या योजनेकडे चांगुलपणाच्या भावनेनं बघत असताना योजना व्हावी, कोल्हापूरच्या पाण्यामध्ये राजकारण नको आहे ही भावना असताना तुम्ही जर काहीतरी भानगडी करत बसाल तर आता यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे नक्की आहे. कारण आम्ही आम्ही सांगतो ना की हे सल्लागार कंपनी हे ते सगळं ठेंगणं आहे. आणि आमचं आम्ही हे सगळे लोक येतो, आम्ही कशाची शपथ घ्यायची तीच घेतो की बाबा ह्यामध्ये आम्ही नाही आहे. आणि त्यांनी यावं आणि सांगावं की याच्यामध्ये काही काळंबेरं नाहीये म्हणून. आम्ही ते काळंबेरं दाखवतो ना कुठं कुठे, बरं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. स्पायरल आणि लॉन्जिट्यूड मध्ये सत्तर कोटी रुपयाचा कॉस्ट फरक आहे. कुणी बेर केला हा?
जयंत पाटलाच्या म्हणण्यानुसार ते बदललं. अरे मग सत्तर कोटी रुपये कुणी बेअर केले? म्हणजे कुणाच्या तरी खिशात जाणारे पैसे मी रोखले. बघा, टेंडर कॉस्ट मध्ये तर वाढ झाली नाही, कुणी बेअर केली?
जनतेची माफी मागव.
त्यांनी जनतेची माफी मागावी.
आणि ही योजना चांगली असताना त्याचं श्रेय बंटी पाटलांना जाते म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक यात खोडा घालताय असं त्यांचा आरोप.
नाही काय आम्ही म्हणजे बघा, मी काय म्हणालो, भारतीय जनता पक्षाचं सरकार चौदा ते एकोणीस होतं. चंद्रकांतदादा पालकमंत्री होते, अमल महाडिक आमदार होते. चौदा ते एकोणीसला प्राथमिक स्तरावर अनेक एनओसीया की ज्या एनओसीया आमदारांना किंवा पालकमंत्र्यांना काढणं अपेक्षित नव्हतं, ते सल्लागार कंपनीचं काम आहे. मी मगाशी म्हणालो ना, मी कॉन्ट्रॅक्टर आहे, मी एखाद्या लायझनिंगवाला नेमतो ना, ते त्याचं काम असतं सगळं, मला त्यानं सगळं आणून द्यायचं आहे. त्याला आम्ही कशाला पैसे देतो? त्याला दोन टक्के दिल्यात, ते फक्त तेवढ्यासाठी दिल्यात, त्यानं सगळ्याला ते करायचं आहे. त्यानं ते सांगायला पाहिजे की वन खात्याची एनओसी पाहिजे आहे आणि सगळ्या एनओसी झाल्याशिवाय काम सुरू करायचं नाही. तू गडबडीनं का काम सुरू करायला लावलंस, का काम केलास? त्याच्यामुळे आम्ही खोडा घातला नाही. आणि चौदा ते एकोणीस आमचं एनओसी देण्यातच वेळ गेला आणि एकोणीस नंतर तर चोवीस पर्यंत बंटी पाटील साहेबच आहेत ना, आम्ही कुठे आहे तिथं?
एस I T चौकशी काँग्रेसच्या नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी आयुक्तांची भेट घेतली आणि ही योजना थेट पाईपलाईन आपण सगळेजण हाणून पाडत आहात वगैरे असा आरोप केला. बंटी साहेबांचा ड्रीम बंटी साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट होता तो आता फेल गेलाय. गेले वर्षभर गळती लागली, आता आठवडाभर पाणी नाही आहे गणेशोत्सवात, काय सांगू शकतो?
बंटी पाटलांचा ड्रीम प्रोजेक्ट फेल गेलाय असं जर काँग्रेसच्या नगरसेवकांचं म्हणणं असेल तर ते मला मान्य आहे. आता मी मगाशी अनेक वेळेला सांगितलं की आम्ही कधी याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण राजकारण करून कोल्हापूरच्या पाण्यामध्ये माती कालवणं ह्यामधला कुणाचाही स्वभाव नाही आणि त्याच्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला नाही. ज्या ज्या ठिकाणी लागेल त्या त्या ठिकाणी चंद्रकांत दादा असतील, अमल महाडिक असतील, यांनी ती त्या योजनेला मदत करण्याचा प्रयत्न चौदा ते एकोणीस मध्ये केलेला आहे. आता एकोणीस नंतर अमल महाडिक आमदार नाही आणि त्यानंतर बंटी पाटील साहेबच आले. पाच वर्षे, शेवटची पाच वर्षे बंटी पाटील साहेबच आहेत ना. चौदा ते एकोणीस योजनेच्या प्राथमिक स्तराला अमल महाडिक आले, अगदी योजना सुरू व्हायची होती. ज्या वेळेला त्याचा अंतिम टप्पा आला त्यावेळेला एकोणीस ते चोवीस बंटी पाटील साहेबच होते ना इथं, आणि ते पालकमंत्री होते त्या काळामध्ये.
पण ही योजना चांगली असताना.
हे पूर्ण झाल्यानंतर त्यांनी श्रेय घेतलं आणि अभ्यंग स्नान केलं दिवाळीत आणि अजून सुद्धा तीच परिस्थिती आहे.
हे मी मगाशी म्हणालो साहेब की अभ्यंग स्नान करून द्या, ती काही दिवाळी दिवशी केलं नाही, पण त्यांच्या पाण्याचं तीर्थ, पायाचं तीर्थ त्यांनी कोल्हापूरला दिलं. हे माझा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे आणि मग माझ्या पायाचं तीर्थ घेऊनच ते पाणी सगळ्या लोकांच्या घरात गेलं पाहिजे. आम्ही काही दोन तीन दिवस ते नळ सुरू केला नाही, ते पुढे नेऊ शकतो तर तेवढं.
मग आपल्यामध्ये तेवढं आहे तर आपण का घरात बसायचं असं माझं म्हणणं.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.